Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मागील आठवड्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील चवर सांगवी शिवारामध्ये वाहतूक करणाऱ्या वाहनावरती कारवाईसाठी गेलेल्या महसूल पथकावरती काही वाळू तस्करांनी हल्ला केला. महसूल पथकावरती झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ गुरुवारी कोपरगाव येथील तलाठी मंडळ अधिकारी आणि महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीनं कामबंद आंदोलन करत तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या मांडण्यात आलाय. याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरीसुद्धा अद्याप आरोपी अटक नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत आरोपींना अटक होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार, असा इशारा तलाठी मंडळ अधिकारी आणि महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं देण्यात आला.
दिनांक 22/6/2024 रोजी संध्याकाळी अहमदनगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुक्यामध्ये वाळू विरोधी पथकावर वाळू माफियांकडून हल्ला झालेला आहे. त्या हल्ल्यातील सागर बोरुडे या इसमावर गुन्हा दाखल केला. त्याचे साथीदार 12 ते 14 असे आरोपी आहेत. त्यांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत कोपरगाव तालुका संघटना या जिल्ह्याने दिलेला कामबंद आंदोलन पुकारलेले त्यामध्ये सहभागी आहे. जोपर्यंत या आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आमचं कामबंद आंदोलन राहणार आहे. असे हल्ले वारंवार होत आहे. याच्यावर तात्काळ जिल्हा प्रशासनाने जोपर्यंत ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत संघटना यावर कामबंद आंदोलन कायम सुरू ठेवणार आहे.
काय अडचणी येतात ज्यावेळेस तुम्ही पथक घेऊन तिथं वाळूवरती कारवाई करण्यासाठी जातात, अवैध वाळू, काय अडचणी येतात?
ज्यावेळेस आम्ही अशा प्रकारच्या कारवाया करण्यासाठी जातो, आम्हाला पुरेसा पोलीस बंदोबस्त भेटत नाही. शस्त्रधारी पोलीस असणं गरजेचं आहे सोबत. तर वेळोवेळी त्यांची मागणी करतोय आम्ही, पण आम्हाला ते मिळत नाही. आणि असे हल्ले झाल्याच्या नंतर बऱ्याच वेळेस आम्हाला जी प्रशासनाकडून, वरिष्ठ कार्यालयाकडून जी मदत पाहिजे किंवा पोलीस प्रशासनाकडून जी मदत पाहिजे ती आम्हाला मिळत नाही, असं निदर्शनास येते. कोपरगाव तालुक्यामध्ये तीच परिस्थिती आहे. आमचे पथक जात असतात तर पथकाला वेळोवेळी आम्ही मागणी केली आहे. तहसीलदार साहेबांना सुद्धा आम्ही त्याबद्दल निवेदन दिले की आम्हाला शस्त्रधारी पोलीस बंदोबस्त हवा आहे. तो आम्हाला बऱ्याच अंशी मिळत नसल्याचं निदर्शनास येत आहे.
श्रीगोंदा तालुका या ठिकाणी वाळू पथकावर जो हल्ला झाला तो अत्यंत दुर्दैवी आहे आणि असे हल्ले हा प्रथमच झालेला आहे असं नाही आहे. जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये अनेक प्रकारचे वाळू पथकावर हल्ले झालेले आहेत. शासनापर्यंत ही सर्व माहिती, डिटेल्स आहेत, परंतु शासन यामध्ये डोळेझाकपणा करते. वास्तविक महसूल आणि पोलीस प्रशासन या दोन्हीच्या कॉर्डिनेशननी ही वाळू बंद करण्याचा एक संकल्प आहे खऱ्या अर्थाने, परंतु पोलीस खात्याकडून कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन मिळत नाही आणि म्हणून महसूल खात्याच्या कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावर अनेक प्रकारचे हल्ले, जीवघेणे हल्ले होतात. यामध्ये काही लोकही मृत्यू पावलेले आहेत आणि याची सरकारने पुन्हा एकदा गंभीर दखल घ्यावी. वाळू पथकावर हल्ले झाल्यानंतर त्यांना कडक शासन झालं पाहिजे आणि जे वाळू वाहतात त्यांच्यावर बी कडक शासन झालं पाहिजे, परंतु असली कुठलीही गोष्ट होत नाही आणि त्यामुळे वाळू वाहणारे हे निर्डवलेले आहेत. त्याच्यामध्ये जास्त पैसे मिळत असल्याने हे त्यामध्ये वाळू माफिया तयार झालेले आहेत आणि म्हणून हे सर्व सरकारच्या अखत्यारीत असल्यामुळे सरकारने याच्यात गांभीर्याने लक्ष घालून आणि प्रोटेक्शन द्यावं, पथकाला प्रोटेक्शन द्यावं, पोलीस पथकाला पोलीस पथक बरोबर द्यावं. त्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी हे दोघांच्या संयुक्तरित्या पथक असावं. परंतु अलीकडे अधिकारी कोणी बाहेर पडत नाही, खाली कर्मचाऱ्यांना पाठवून देतात आणि त्यांच्यावर हल्ले होतात, काही मरतात. ही गोष्ट खेदजनक आहे. तर आमची सर्वांची विनंती आहे की पोलीस पथक असल्याशिवाय पोलीस वाहन, सरकारी वाहन आणि पोलीस प्रोटेक्शन असल्याशिवाय कुणीही वाळू पकडायला जाऊ नये, अशी सर्व आमच्या तलाठी संघटनेची आणि कोतवाल संघटनेची, मंडलाधिकारी संघटनेची, महसूल कर्मचारी संघटनेची, या सर्वांची आज या कोपरगाव तालुक्याच्या निमित्ताने सर्वांची ही मागणी आहे.
स्वप्नील कोपरे, C 24 तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.